सह्याद्रीला आल्यावर स्वच्छता ठेवा, चांगलं राहा, बिड्या वडत, तंबाखू खात, इकडल्या तिकडल्या टवाळ्या ठोकीत परिक्रमा करू नका. परिक्रमाचा अर्थ असा की नाही परतून येणे. जीव नित्यमुक्त झाला, जीवाचे जीव पण गेले, शैव ब्रह्मानंदी तो मिळाला. म्हणून परि परिक्रमा याचा अर्थ असा की या सह्याद्री पर्वतावर प्रत्येक ठिकाणी देवांनी भेट दिलेली जागा आहे आणि ते देवाचे पाय या सह्याद्री पर्वताला लागल्यामुळं अतिशय पवित्र हा सह्याद्री पर्वत बनलेला आहे. म्हणून या सह्याद्री पर्वतावर परिक्रमा करत असताना सगळ्या भेटी दिलेल्या जागेला आपण वेढा मारत आहोत, त्यालाच परिक्रमा असं म्हणतात. परकमा परकामा जे आपण म्हणतो नाही, परकामा नाही, परिक्रमा. आणि हे परिक्रमा जर आपल्या जीवनामध्ये आपण आहोत तोपर्यंत आपल्याला जर घडली, आणि ते कशी करायची, बिड्या वडत, तंबाखू खात, तोटे खात नाही करायची, इकल्या तिकल्या गप्पा गोष्टी करत नाही करायची, केवळ आणि निवळ भगवंताचं नामस्मरण आपल्या मुखामध्ये असावं. की शास्त्र सांगते, जप तप कर्म तीर्थव्रत नेम नसता देवाचे नाम तरी ते व्यर्थ. भगवंताचं नामस्मरण.